उन्हाळा सुरू झाला की कैरीपासून चटपटीत वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्याचप्रमाणे आपण आज कैरीपासून kairichi lunji किंवा कैरीचा मेथांबा बनवणार आहोत. लग्नामध्ये जशी कैरीची भाजी बनवली जाते त्याचप्रमाणे तीच टेस्ट आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी मी घेतलेले आहे इथं अर्धा किलो साधारण अशा कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्या ह्या कमी आंबट आहे आणि कैऱ्या ह्या स्वच्छ धुवून ठेवायच्या आहे. जर आपल्याला ही लुंजी आपल्याला एक महिना टिकवायची असेल तर आपल्याला फ्रीजमध्ये एक महिना नक्कीच राहते, पण त्यासाठी कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. कैरीवरची पूर्ण घाण गेली पाहिजे आणि धुवून स्वच्छ पुसून घ्यायच्या. कैऱ्या स्वच्छ वरची घाण गेली की कैरीचं लुंजी किंवा लोणचंही बनवलं तर खराब नाही होत, मग त्यातली घाण गेली. कैऱ्या एकदम ताज्या घ्यायच्या, कडक घ्यायच्या, ज्यामुळे की आपला कैरीची लुंजी एकदम छान होते. आणि त्याची अशा प्रमाणे वरची साल एकदम पातळ काढून घ्यायची, बिलकुल अशी जाडसर साल काढायची नाही. त्यामुळे काय होतं, कैरीचा गर पूर्णतः निघून जातो. त्यामुळं कैरीची साल ही एकदम पातळसरच काढून घ्यायची. ह्या अशा पद्धतीने मी कैरीची साल काढत आहे. बघू शकता एकदम पातळसर अशी मी कैरीची साल काढली. तर आपण कधी कधी कोणाकोणाच्या लग्नामध्ये अशी भाजी खातो तर खूप टेस्टी लागते, पण त्यात काही काही इन्ग्रेडियंट टाकलेले असतात, त्यामुळं भाजीची चव ही एकदम छान लागते. तर त्या स्टाईल आपण ही भाजी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी ह्या दोन्ही पण आंब्याची साल काढून घेतलेली आहे पूर्णतः. आणि आता असं मधून कट करून घ्यायचे आहे आपल्याला, उभ्या पीसेसमध्ये हे कट करायचे आहे. तर ह्या अशा पद्धतीने कट करायची. चाकू थोडा धारदार असेल तर लवकर कट होते ती. आणि उभं काप काढून घ्यायचे. काप हे जास्त पातळही नसले पाहिजे आणि जास्त जाडही नसले पाहिजे. काप मिडियम आकाराचे असावेत, कारण की लवकर शिजली पाहिजे लुंजी आणि शिजल्या गेली पाहिजे विशेष म्हणजे. तर ह्या अशा पद्धतीने मी हे काप सर्व करून घेते. हे बघा, ही साईज ठेवायची कापची, जास्त पातळ केली तर लुंजी ही अशी जास्त शिजल्या जाते, त्यामुळे खायला एवढी चव लागत नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण काप काढून घेतले. त्याच्या कोयाची पण पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक पळी असं तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी ॲड केलेली आहे त्याच्यात मी. आता आपण जे मसाले घालणार आहोत ते एकदम टेस्टी असे मसाले, यामुळं लुंजीला छान चव येते. एक चमचा बडीशोप टाकलेली आहे मी, एक चमचा मेथी दाणा टाकलेला आहे मी आणि अर्धा चमचा आपल्याला कळवंची ॲड करायची आहे. कळवंचीमुळं काय होतं, चव एकदम जबरदस्त येते, कलर छान येतो आणि लुंजी टिकण्यास मदत होते. हे सगळे मसाले एकदम चांगले ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. एक चमचा मी अशी हळद टाकलेली आहे, धना पावडर एक चमचा टाकलेला आहे.
आणि आपल्याला हे चांगले मसाले भाजून घेतले की याच्यात आपल्याला टाकायचा आहे गरम मसाला अर्धा चमचा. जास्त गरम मसाला ॲड नाही करायचा, यामुळं काय होईल की त्याचाच फ्लेवर येईल. तर 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. खट्टं मिठ्ठं असं लोणचं तयार होतं, हे लुंजी तयार होते. आणि आता आपण जे काप करून घेतले होते ते काप आपल्याला चांगले त्या सर्व मसाल्याला, त्या कापाला सर्व मसाला लागेल इथपर्यंत आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी दाणा किंवा कडवंचीमुळं काय होतं, याला एक वेगळ्या प्रकारची टेस्ट येते आणि लुंजी ही 1 महिना टिकण्यास मदत होती. हे अशा पद्धतीने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकच वाटी मी असं पाणी टाकलेलं आहे. पाण्यामुळं थोडी मऊसूत अशी आपल्याला ही लुंजी झाली पाहिजे, जास्तही शिजली नाही पाहिजे, जास्तही कच्ची अशी राहिली नाही पाहिजे हे आंबे, ह्या कैऱ्या. आणि गॅस हा मोठ्या फ्लेमवरच ठेवायचा आहे. आणि आपल्याला याच्यात चिमूटभर असं हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे थोडा फ्लेवर छान येतो, चव छान लागते आणि बाधा होत नाही काही पोटासाठी वगैरे, ॲसिडिटी कमी होते याच्यामुळं. आणि हे मोठ्या गॅसवर ठेवून याला चांगलं हलवत राहायचं. आणि आता गॅस मोठाच ठेवायचा फ्लेम आणि याच्यावर झाकण ठेवायचं, कारण त्या कैऱ्या ह्या मऊसूत अशा झाल्या पाहिजे. आणि उकळी आली की गॅस झाकण काढून ठेवायचं. आपण जो गूळ किसून घेतला होता, आता गूळ तुमच्या मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे अर्धा किलो आंब्यासाठी. तुमच्या जर कैऱ्या जास्त आंबट असेल तर गूळ तुम्ही 1.5 वाटी घ्या, कारण आंबट गोड चव असते ह्या लुंजीची, त्याच्यामुळं गूळ तुमच्या कैऱ्यानुसार आपल्याला ॲड करायचा आहे. ह्या कैऱ्या गोड होत्या, पेवंती आंबे होते, यामुळं गूळ मी थोडा टाकलेला आहे. तुमच्या कैऱ्या जर गावरान आंब्याच्या असेल लुंजी तर तुम्ही 1.5 वाटी असा गूळ ॲड करायचा आहे त्याच्यात, तेव्हा त्याला चव छान येते आणि एकदम असं लग्नासारखी टेस्ट लागते. आंबट गोड तिखट अशी ही लुंजी बनल्या जाते आणि उन्हाळ्यामध्ये याची चव अजून भन्नाट लागते. आपण लुंजी पोळीसोबत किंवा धपाट्यासोबत, पराठ्यासोबतही खाऊ शकतो. मुलांना तर खूप छान अशी लुंजी आवडतात. तुम्ही अशी कधीतरी करून बघा. आणि याच्यात सगळे हेल्दी इन्ग्रेडियंट टाकलेले आहे. मेथी दाणा, कडवंची म्हणसाल तुम्ही, खूप हेल्दी असे इन्ग्रेडियंट आहे. त्यामुळे तुम्ही पराठे, धपाटे किंवा पोळी, भाकरीसोबत ही लुंजी एकदम झक्कास लागते. मोठ्या गॅसवर याला चांगलं उकळून घ्यायचं. साधारण लुंजी होण्यासाठी 10 ते 15 मिनिट असे लागतात मौसूत बनण्यासाठी. पूर्ण असं बघितलं आपण पिरियड तर हे बघा, आता मी मोठ्या गॅसवरच ठेवलेलं आहे, कारण आपल्याला शिजवून घ्यायचं ते आणि त्यातलं पाणी पण आटलं पाहिजे. पूर्णतः पाणी आटून घेणार नाही आपण, पण पाणी थोडंसं घट्टसर आला पाहिजे, पणा आला पाहिजे लुंजीमध्ये, घट्टसरपणा. बघू शकता तुम्ही लगेच कलर चेंज झाला आपल्या लुंजीचा. जसं पाणी आटलं तसा कलर चेंज झालेला आहे. हे बघा, आपली लुंजी आता एकदम अशी बनून तयार झाल्यासारखी झालेली आहे. थोडं ठेवायचं आपल्याला आता कमी गॅसवर.
आणि बघा तुम्ही लुंजी किती छान असा कलर अप्रतिम आलेला आहे. आणि ह्या स्टेजला आपण आता पूर्णतः गॅस बंद केलेला आहे. साधारण आपल्याला लुंजी बनवण्यासाठी 15 मिनिट तरी लागलेले आहे. आणि आपण आता बघू लुंजी आपली शिजली की नाही. तर हे बघा आपली लुंजी एकदम मऊसूत शिजलेली आहे. लुंजी बनवताना कैरी जास्त मॅश नाही करायची किंवा जास्त शिजून नाही द्यायची, त्याची चव त्याचं टेक्स्चर एकदम हे होतं, मग खायला पण चविष्ट लागत नाही. त्यामुळे लुंजी अशाच पद्धतीने शिजून घ्यायची आहे, जास्त वेळ पण लागत नाही आणि खायला एकदम जबरदस्त. तुम्ही एक किलोचं प्रमाण जर करून ठेवलं तर लुंजी हमखास एक महिना आपल्या फ्रीजमध्ये ठेवायची आहे. फ्रीजमध्ये ठेवली तर ती टिकून राहू शकते. तर हे बघू शकता तुम्ही लुंजी बनवून आपली तयार झालेली आहे. आणि तुम्ही पण अशी लुंजी घरच्या घरी लगन सराईमध्ये जसं बनवलं जाते तशी बनवून बघा. आवडली तर माझ्यासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. घरच्या घरी किंवा तुमचे गावरान आंबे जरी असतील तर अशी लुंजी करून बघा, नक्कीच तुमच्या मुलांना आवडेल. कारण आपण जेव्हा बाहेरचं किसान जाम वगैरे देतो त्यापेक्षा हेल्दी फूड्स हे आपल्या मुलांसाठी. हे जामसारखी टेस्ट लागते याची एक प्रकारची. आणि बघू शकता लुंजी एकदम हातावर घेऊन बघा तुम्ही किती अशी मॅश होती, एकदम मौसूद झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लुंजी घरच्या घरी करून बघा, खूप जबरदस्त होती आणि हेल्दी होती.